मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. येत्या 22, 23 आणि 24 ऑगस्ट रोजी ठाणे या ठिकाणी भाषण कौशल्याची 3 दिवसाची कार्यशाळा मी घेतोय. या कार्यशाळेमध्ये नेमकं काय शिकवलं जाणार, भाषणाच्या बाबतीमध्ये नेमक्या तुम्हाला काय अडचणी येतात आणि 10 मिनिटांमध्ये या अडचणी आपण कशा दूर करायच्या आणि हजारो लाखो लोकांसमोर बिनधास्तपणे भाषण आपल्याला कसं बोलता येईल या संदर्भातच या व्हिडिओच्या माध्यमातून मी बोलणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की भाषण नावाचं कौशल्य किती सोपं आहे आणि आपण ते सहजासहजी कसं शिकता येतं आपल्याला. बघा, आज भाषणाच्या बाबतीमध्ये येणाऱ्या प्रत्येकाला अडचणी वेगळ्या आहेत. कुणाला भीती वाटते, कुणाच्या लक्षामध्ये राहत नाही, कुणाला खाली बसल्यावर बोलता येतंय, उभं राहिल्यावरती बोलता येत नाही. लोक पाहिली की अनेक लोकांना ब्लँक होतंय, अंगाचा थरकाप होतोय, किंवा अनेक व्यक्तींकडे आज पद, पैसा, प्रतिष्ठा आहे, पण केवळ भाषण नावाचं कौशल्य नसल्यामुळं श्रेय दुसराच घेऊन जातोय. असे अनेक अनुभव अनेकांच्या बाबतीमध्ये आहेत. आणि मित्रांनो, खरं तर या अनुभवांना आज आपण फुलस्टॉप देणं गरजेचं आहे. अहो, आयुष्यामध्ये तुम्ही विचार करून अनेक दिवस घालवलेले आहेत, पण कृती मात्र आयुष्यामध्ये केली नाही. हे भाषण नावाचं कौशल्य शिकण्यासाठी तुमच्याकडे हजारो विद्यापीठांच्या डिग्र्या असाव्यात, तुमचं वय विशिष्ट असावं किंवा लिखाण, पाठांतर, वाचन आपला प्रचंड करावं लागावं, असं अजिबात बिलकुल काही नाहीये. जगातला कुठलाही व्यक्ती ही कला अतिशय सहजासहजी आणि लगेच आत्मसात करू शकतो, पण त्याच्यासाठी त्याला दोन गोष्टींची आवश्यकता आहे. एक म्हणजे त्याला योग्य मार्ग माहिती असणं गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे योग्य मार्गदर्शक जर त्याला मिळाला तर तो जगातल्या कुठल्याही व्यासपीठावरती हजारो काय लाखो लोकांसमोर जाऊन बिनधास्तपणे भाषण बोलू शकतो. आणि हेच काम गेल्या 13 वर्षापासून मित्रांनो मी करतोय. माझ्या अकॅडमीचं वैशिष्ट्य आहे, एखाद्या पहिलीतल्या वर्गातल्या मुलाला ज्या प्रकारे शिकवलं जातं ना, त्या प्रकारे भाषण नावाचं कौशल्य मी शिकवतोय. तुम्हाला अनेक व्हिडिओही युट्यूबला दिसून येतील लोकांचे. खरंच तुमची सुप्त इच्छा असेल आणि आजपर्यंत तुम्ही फक्त विचार करून ही गोष्ट आयुष्याच्या मनामध्ये फक्त ठेवली असेल तर याला आता फुलस्टॉप देऊन व्यासपीठावरती आपल्याला येणं गरजेचं आहे. मित्रांनो, माझ्या कार्यशाळेला येण्यासाठी तुम्हाला कुठल्या म्हणजे डोक्यातून हा गैरसमज काढा की लिखाण, पाठांतर, वाचन करावं लागेल किंवा माझं वय विशिष्ट असावं लागेल, मला या संदर्भात काहीतरी अनुभव असावा लागेल, असं अजिबात काही सुद्धा नाहीये. या कार्यशाळेला जोही व्यक्ती ॲडमिशन घेतो त्या व्यक्तीला प्रत्येक विषय, प्रत्येक मुद्दा 10-10, 15-15 वेळा समजावून सांगून त्या व्यक्तीकडून तो प्रॅक्टिकली करून घेतला जातो. कार्यशाळेमध्ये व्यक्ती का तयार होतो? मुळात माझ्या कार्यशाळेमध्ये फक्त मी 15 व्यक्तींना प्रवेश देतोय.
आता उदाहरणार्थ घेऊन चाला, समजा मला एखाद्या वाढदिवसाचं भाषण बोलायचं आहे किंवा तुम्हाला शिकवायचं आहे, तर हे वाढदिवसाचं भाषण मी कमीत कमी 10 ते 15 वेळा बोलून दाखवतो, समजावून सांगतो, त्याच्या प्रत्येक मुद्द्याची फोड तुम्हाला करून सांगतो आणि कार्यशाळेमध्ये असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडून ते भाषण पुन्हा पुन्हा बोलून घेतलं जातं. म्हणजे एखादं भाषण जर 30-40 वेळा बोलून घेतलं तर जगातला मतिमंद व्यक्तीसुद्धा तयार होईल. अशा प्रकारे या कार्यशाळेमध्ये प्रशिक्षण दिलं जातं. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, समजा एखादा XYZ कुठलाही विषय शिकवायचा आहे तर कसा मी शिकवतो बघा. कुठलाही विषय असू द्या, समजा गृहीत धरून चला की एखाद्या रोडचं उद्घाटन आहे, ते तुम्हाला मला त्याच्या संदर्भात ट्रेनिंग द्यायचं आहे, तर मी कसा शिकवतो बघा. आज आपण सर्वजण या ठिकाणी रोडच्या उद्घाटन प्रसंगी एकत्रित जमलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय पाटील सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माने सर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आदरणीय गायकवाड सर, उपस्थित भोसले सर, वेळेअभावी सर्वांच्या नावाचा नामोल्लेख करू शकत नाही. आता हे प्रत्येक मुद्दा शिकवत असताना मी समजा पहिला 1 नंबरचा पॉईंट आहे तुम्हाला शिकवायचा आहे, तर तो मी कमीत कमी 10 वेळा सांगतो, पहिल्यांदा तो करून घेतो, मग 2 नंबरचा सांगतो, तो तुमच्याकडून बोलून घेतो, मग 3 नंबरचा सांगतो. मुळात जगातली 99.99% भाषणंही मित्रांनो मी फक्त 8 ते 9 मुद्द्यावरती शिकवतो. त्याच्यामुळे तो व्यक्ती सहजासहजी आत्मसात करतो. आता फक्त भाषण माझ्याकडून शिकवलं जात नाही, तर भाषणामध्ये अनेक गोष्टी महत्त्वाच्या आहेत. अनेक लोकांचा बघा आवाज घोगरा असतो, तो आवाज येत नाही, मग तो आवाज कसा आपण वाढवायचा. अनेक लोकांचा प्रश्न असा आहे की सर मला भाषण मी बोलतोय परंतु मला 5, 10, 15 मिनिटं मला बोलायचं आहे, मग तो अर्धा तास भाषण कशा पद्धतीनं बोलेल. भाषणामध्ये बॉडी लँग्वेजला महत्त्व आहे, चेहऱ्यावरचे या हावभाव बदलले पाहिजेत, आवाजातले चढ उतार झाले पाहिजे, आपले आय कॉन्टॅक्ट आपण कशा पद्धतीनं करायचे आहेत, व्यासपीठावरील मान्यवरांची नावं कशी घ्यायची, त्यांना कशी उपमा द्यायची, कशा प्रकारे प्रत्येक प्रमुख पाहुण्याबद्दल बोलायचं, अध्यक्षाबद्दल बोलायचं, एखाद्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तुम्ही कसं करणार आहात, अशा अनेक विषय आहेत. मग वाढदिवसाचं भाषण आहे, उद्घाटन आहे, अनेक लोकांना येणारी निवडणूक लढवायची आहे, मग प्रचारसभेची भाषणं असतील, कार्यकर्त्याला मार्गदर्शन करायचं आहे, शोकसभा आहे, लग्न समारंभाचं भाषण आहे, आंदोलनाचं भाषण असतं, महापुरुषांच्या जयंती आहेत, सूत्रसंचालन करावं लागतं, सेवानिवृत्ती बोलायची आहे, 15 ऑगस्ट आहे, 26 जानेवारी आहे, अहो खूप भाषणं आहेत. अशी सगळी भाषणं तुम्हाला प्रत्येकाला पहिलीतल्या मुलासारखं समजावून सांगून ती प्रत्येकाकडून करून घेतली जातील. मित्रांनो, पहिल्याच दिवशी तुम्हाला जीवनातलं भाषण नावाचं कौशल्य अतिशय चांगल्या पद्धतीनं बोलता येईल एवढा विश्वास मी तुम्हाला देतोय. ही कार्यशाळा माझी जरी 3 दिवसाची असेल तरी मी त्याच्या अगोदर ती 8 दिवस पहिल्यांदा ऑनलाईन प्रॅक्टिकली प्रशिक्षण देतोय. हे कशासाठी देतोय? ट्रेलर चांगला असेल तर लोक पिक्चरला येतील ना. आणि ऑनलाईन ट्रेनिंगची टायमिंग सुद्धा संध्याकाळच्याला 8:30 वाजता असणार आहे. या कार्यशाळेमध्ये फक्त 15च व्यक्तींना प्रवेश दिला जाईल. या कार्यशाळेच्या माध्यमातून तुम्ही भाषणच नाही तर कमीत कमी 20-22 उदाहरणं शिकाल, शेरोशायरी चांगल्या शिकाल. तुम्हाला अशी उदाहरण एक म्हणजे ही उदाहरणं शिकवत असताना एकाच उदाहरणाचा वापर जगातल्या हजारो लाखो कार्यक्रमामध्ये कसा करता येईल अशी अनेक उदाहरणं तुम्हाला शिकवली जातील. त्यातलं एक उदाहरण मी तुम्हाला प्रूफही करून दाखवतो. म्हणजे जगातल्या अनेक कार्यक्रमामध्ये आपल्याला एकाच उदाहरणाचा वापर करता येईल. समजा तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवलं, तुमच्याकडे त्या संदर्भात कुठलीच माहिती नाहीये, कुठला डाटा नाहीये, पण तुमच्याकडे काय अशी उदाहरणं आहेत. अहो 100 व्यक्ती बोलू द्या, त्यांच्यापेक्षा वेगळं बोलून तुमचंच भाषण लक्षामध्ये राहील आणि लोकांना तुमच्या भाषणाबद्दल अति आतुरता लागणार आहे. एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतोय. असंच एक छोटंसं गाव असतं आणि त्या गावामध्ये एक मूर्तिकार रोज मूर्त्या घडवण्याचं काम करायचा. एके दिवशी त्याच्याकडे एक पत्रकार येतो आणि तो पत्रकार त्या मूर्तिकाराला विचारतो, अरे म्हणतो, या ओबड दोबड दगडाच्या माध्यमातून तू मूर्ती कशी घडवणार? त्यावेळेस त्या मूर्तिकारानं पत्रकाराला दिलेलं उत्तर फार सुंदर होतं. तो मूर्तिकार म्हणाला, साहेब, या दगडामध्ये मूर्ती पहिलीच तयार आहे, मी फक्त यातला नको असलेला भाग बाजूला काढण्याचं काम करतोय. अगदी त्याच पद्धतीनं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुद्धा माझ्यासमोर आपल्या सर्वांची देवानं दिलेली एक सुंदर मूर्ती तयार आहे. फक्त जीवनातला नको असलेला भाग, नको असलेले विचार, नको असलेले आचार बाजूला काढा, चांगले आचार विचार डोक्यामध्ये घ्या आणि आयुष्यामध्ये त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करा. अशी कमीत कमी 18 उदाहरणं मी शिकवतोय. अरे आतून पेटलो तरी हळूवार बोलतो मी, विशेष काहीच नाही, व्यवहार बोलतो मी. ठेचून काढू हे समाजातील सापसारे विषारी, नव्या युगाचा निर्धार बोलतो मी, नव्या युगाचा निर्धार बोलतो मी. अशा अनेक काव्यपंक्ती आहेत. खूप बारकावे तुम्हाला या कार्यशाळेमध्ये फक्त शिकवले जात नाहीयेत, प्रत्येक व्यक्तीकडून प्रॅक्टिकली करून घेतले जातात. मित्रांनो, माझ्या कार्यशाळेबद्दल तुम्ही कुणालाही विचारा, कुठल्याही व्यक्तीला विचारा, ज्यांनी ट्रेनिंग घेतलंय त्याला कुणालाही तुम्ही विचारू शकता. इथं कार्यशाळेमध्ये भाषण शिकवलं जातं आणि लाईफ टाईम प्रत्येक व्यक्तीला सपोर्ट करतो. सगळ्या भाषणाच्या रेकॉर्डिंग त्या व्यक्तीला दिल्या जातात. ही अनमोल संधी अजिबात वाया घालवू नका. ठाणे या ठिकाणी होणाऱ्या 22, 23, 24 ऑगस्टच्या कार्यशाळेला या आणि नक्की महाराष्ट्रामधला, तुमच्या तालुक्यातला, तुमच्या गावातला एक चांगला वक्ता बनण्याची अनमोल संधी आयुष्याच्या या हातातून तुम्ही सोडू नका. या कार्यशाळेची फी फार कमी आहे, कारण की ही कार्यशाळा कशी असणार आहे लक्षात ठेवा. 8 दिवस अगोदर ऑनलाईन असेल आणि 3 दिवस समोरासमोर असेल. 22, 23, 24 म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार येतोय. कार्यशाळा सकाळी 10:30 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कार्यशाळा असेल.
ज्यांना या कार्यशाळेला ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्यांना खरंच वक्ता व्हायचं आहे, त्यांनी 9503852932 या क्रमांकावरती मला फोन करा. मी तुम्हाला त्याच्या फीच्या डिटेल सगळ्या सांगतोय, कशा पद्धतीनं असेल आपली फी या कार्यशाळेची. नक्की तुम्ही या कार्यशाळेला या. 100% तुम्हाला या महाराष्ट्रातला एक नंबरचा वक्ता घडवल्याशिवाय सोडणार नाही. भेटूया आपण कार्यशाळेमध्ये. अनेक लोकांनी ॲडमिशन घेतलेलं आहे. आपण आपलं सीट लवकर बुक करा. मनपूर्वक धन्यवाद.